डीजेच्या आवाजामुळे महाराष्ट्रामध्ये नवीन चर्चा सुरू झाली, पण हे अचानक कालच कसं घडलं हा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. ज्या आयोजकांवरती गुन्हे दाखल केले ते आयोजक गेले 20 वर्ष, 15 वर्ष, 10 वर्ष झालं. आणि आयोजक म्हणजे कोण असतात तर ते कार्यकर्ते असतात, नेते असतात. त्यांच्याकडून कधीही अशी चूक झाली नाही. मग कालच पोलिसांनी एवढा आवाज रेकॉर्ड कसा काय केला? लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ जे सत्ताधारी होते ते मोठ्या प्रमाणात राज्यभर जयंतीच्या मिरवणुकीत येऊन डान्स करत होते. त्यांच्या इशाऱ्यावरती तर हा आवाजाचा खेळ झाला नाही ना, हा प्रश्न सुद्धा आम्हाला पडलेला आहे. त्याच्यामुळे विनाकारण आंबेडकरी नेते, कार्यकर्ते असलेले आयोजक यांच्यावरती जे गुन्हे दाखल राज्यभर केलेत ते तात्काळ मागे घ्यावेत. औरंगाबादमध्ये नरेश पाखरेसारखे महूनगरची जी जयंती आहे, लेझिम पथक घेऊन गेले 20 वर्ष हे जातायत, चांगले देखावे करतायत, मनुस्मृतीचं दहन करतायत, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे वेगवेगळे प्रसंग आणि देखावे निर्माण करतायत. एक सांस्कृतिक दणका ते दरवर्षी देत आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे आणि अशा अनेक राज्यभरात गुन्हे दाखल झालेत. जर कोर्ट आणि राज्य सरकारने 55 डेसिबल आवाजाचा नियम बनवलेला आहे तर मग साऊंड कंपन्याच 55 डेसिबलवरती लॉक करून त्या ठिकाणी साऊंड का देत नाहीत हा प्रश्न आम्ही राज्य सरकारला विचारतोय. माणसं बहिरे झाल्यावर, अटॅक आल्यावर, मरण पावल्यावर सरकारने कारवाई करायची आणि जयंतीच कुठंतरी थांबली पाहिजे. लोकांचा इंटरेस्ट कमी झाला पाहिजे, आयोजकांना भीती बसली पाहिजे. डीजेधारक कधीच जयंतीमध्ये त्या ठिकाणी त्यांचं नुकसान झालं म्हणून आमच्यावरती टेपुरा ठेवला पाहिजे, अशा पद्धतीचं धोरण योग्य नाही. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभेने सुद्धा एक धम्म चळवळ म्हणून जयंतीच्या आचारसंहितेवरती फोकस केला पाहिजे. आणि काल जे घडलं तो एक आधुनिक हल्ला होता का? विटंबण्याचा आधुनिक प्रकार आहे का? AI plasma याच्या कचाट्यामध्ये आम्ही सापडलोय का? असे प्रश्न अनेक निर्माण झालेत आणि त्याच्यामुळे त्याच्यावरची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आयोजकांवरती दाखल केलेले गुन्हे मागे घेतले पाहिजेत अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. नक्कीच कालच्या घटनेनंतर राज्यात नवी चर्चा सुरू झाली आणि येणाऱ्या काळात मोठा बदल दिसल्याशिवाय राहणार नाही अशी शक्यता सुद्धा दिसायला लागली.